नमस्कार, मी स्नेहलता गिरीश वसईकर. अं, Tujhi Majhi Jamli Jodi या मालिकेत भैरवीचं कॅरेक्टर करते. I hope तुम्ही ही सिरियल बघत असाल. रात्री साडे दहा वाजता ही सिरियल लागते, Tujhi Majhi Jamli Jodi.
नमस्कार मॅडम, आज तुम्ही खूप छान दिसत आहात आणि आम्हाला समजलं की इथं बरीच धमाल सुरू आहे आणि येणाऱ्या काळात पण खूप मजा येणार आहे. तर सध्या प्रेक्षकांना कोणकोणते ट्विस्ट पाहायला मिळणार आहे?
अं, तसे बरेच ट्विस्ट आहेत. लाईक आत्तापर्यंत जेवढं चाललं आहे त्याच्यात मी सईला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहे आणि अं, देवांश आणि सई जवळ येऊ नये यासाठी माझे वेगळे प्रयत्न सुरू आहेत. आणि तेच प्रयत्न सुरू असताना मी त्याच्यात आणखीन काय काय ट्विस्ट अँड टर्न्स असतील ते तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय अ, हे सगळं घडत असताना अ, मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. सो त्या मंगळागौरीच्या कार्यक्रमात अ, काहीतरी एक अशी गोष्ट घडते ज्यामुळे सईला मंगळागौर खेळता येत नाहीत. आता ते काय घडतं आणि त्यानंतर ती येते खेळायला की नाही येत हे सगळं बघायचं असेल तर प्लीज बघा Tujhi Majhi Jamli Jodi.
आता मॅम, तुम्ही मंगळागौर हा विषय काढलाय, तर तुम्ही जो आज आउटफिट जो परिधान केलाय त्याबद्दल काय सांगाल?
इंडो वेस्टर्न ट्राय केलं आहे आम्ही. सो याआधी पण मी एकदा नऊवारी नेसली होती लग्नात, तेव्हा असंच आम्ही एक जरा इंडो वेस्टर्न लुक ट्राय केला होता. रादर माझे शॉर्ट हेअर असल्यामुळे इंडो वेस्टर्न लुक हा असाही क्रिएट होतोच, पण अ, यावेळी आम्ही अ, जो ब्लाऊज आहे त्याच्यावरती ओव्हरकोट सारखं ही कोटी घातली आहे, शॉर्ट कोटी, आणि त्याच्यावरती नऊवारी जरा वेगळ्या पद्धतीने ड्रेप केली आहे. अं, कानात मी जनरली दोन्ही कानात नाही घालत, एकाच कानात घालते. तसं मी आत्ता एका कानात घातलं आणि एका कानात काहीच नाही, कारण एका कानात एक कान तसाही दिसत नसतो, त्यामुळे ते ओझं मी अ, वाहत नाही. आणि तशी भैरवी ही एका कानाने ऐकते आणि एका कानाने सोडून देते, त्यामुळे हे त्याला जस्टिफाय करतं. अं, नथ आहे आज छान. हेअरस्टाईल जरा वेगळी केली आम्ही, अ, सागरवेणी घातली आहे इथे आणि वन साईड पार्टिशन केलं आहे. Yeah, that's a new thing.
Okay, एखा एखादे नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले केल्यानंतर लोकांची जी प्रतिक्रिया असते तुम्हाला ती कशी?
बऱ्याचदा निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले केल्यानंतर अ, का का काही माहीत नाही, पण जनरली जेव्हा मी अ, कोणाशी बोलते किंवा आजूबाजूचं जे सराउंडिंग असतं किंवा अ, माझ्या अराउंड जी लोकं असतात ती मला जरा बिचकून असतात. I have no idea why, पण अ, त्या गोष्टीचा उपयोग मी कॅरेक्टरमध्ये खूपदा करून घेते. सो मी कॅरेक्टरला त्या पद्धतीने बिल्ड करते. मे बी कॅरेक्टर माझे असे असतात त्यामुळे लोकांमध्ये ती भीती बसलेली असते की ही तशीच आहे. ठीक आहे, मला आवडतं लोकं घाबरतात ते.
Tujhi Majhi Jamli Jodi ही जी सिरियल आहे याची सेंट्रल थीम आहे मैत्री.
हां.
तर खऱ्या आयुष्यात किंवा घरामध्ये तुमचा बेस्ट फ्रेंड कोण, ज्याच्यासोबत तुमचं अतूट नातं आहे का, तो बॉन्ड आहे की तुम्हाला कधी हॅपी किंवा सॅड काहीही असलं तर पहिला जे गॉसिप असेल का पहिला जो शब्द असेल तो त्याच व्यक्तीसोबत तुम्ही शेअर केला असेल?
मोस्टली माझी मुलगी. सो माझी मुलगी ही मला करेक्ट सजेशन देणारी आहे. त्यामुळे अशी काही अडचण आली तर मी तिला विचारते किंवा तिला काही अडचण आली की ती माझ्याशी बोलते. आम्ही खूप मस्ती करतो. अ, त्यामुळे माझी बेस्ट फ्रेंड जर म्हणाल तर माझी मुलगी आहे. आणि अ, माझा एक खूप जवळचा मित्र आहे वैभव. अ, तो म्हणजे आम्ही रात्री कुठल्याही वेळेला, दिवसा कधीही मला काही प्रॉब्लेम आला तरी मी त्याला फोन करते, त्याच्याशी गप्पा मारते. आम्ही आओ बहन चुगली करो खेळतो आणि हे सगळं झाल्यावरती जर अ, एक बाई म्हणून रिलॅक्स वाटलं की मी परत आपल्या या जगात येते.
हं. तर तुमच्या घरच्यांना या मालिकेतील सर्वात जास्त आवडणारं पात्र कोणतं?
म्हणजे त्यांची हिंमत आहे माझ्याशिवाय दुसरं कुठलं कॅरेक्टर लाईक करण्याची.
ठीक आहे.
भैरवी, भैरवी जहागीरदार हे कॅरेक्टर त्यांना आवडण्यासाठी ते बांधील आहेत.
हं. रोजची धावपळ सांभाळत फिटनेससाठी तुम्ही कोणत्या गोष्टीचा काळजी घेता?
मी वेट ट्रेनिंग करते, कार्डिओ करते, मेडिटेशन करते, मॅनिफेस्टेशन करते, ज्याच्यात मेडिटेशन हा त्या मॅनिफेस्टेशनचा भाग असतो. पण अ, अ, मी रेग्युलरली जिम करते. सो मला वाटतं की जिम करणं ही काही माझी लाईफ म्हणजे स्टाईल म्हणून नाही करत मी, तर मी ही माझी लाईफस्टाईल झाली आहे. अ, आणि मला त्याचे अ, परिणाम, इतके वर्ष मी जिम करते, त्याचे परिणाम मला माझ्यावर दिसत आहेत आणि माझ्या वागण्यात, माझ्या कॉन्फिडन्समध्ये ते सगळं रिफ्लेक्ट होत राहतं. सो मी सगळ्यांना हे आवाहन करेन की छान फिट राहायचं असेल लाँग टर्मसाठी आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांबरोबर जर तुम्हाला खुश राहायचं असेल ना, तर तुम्ही हेल्दी असणं, तुम्ही वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे.
कोणत्याही नवीन पात्राची आपण भूमिका साकारतो तर त्यासोबत आत्मसात करतो त्याची भाषा. तर या सिरियल दरम्यान तुम्ही कोणती भाषा यावेळी साकारली आहे आणि त्यासाठी कोणत्या प्रकारची मेहनत घेतली?
सरकॅझम. सो मी सार्कॅझम या कॅरेक्टरमध्ये साकारलेलं आहे की काही झालं तरी तिला कोणाच्याही इमोशनची काही पडलेली नसते. तिला जे वाटतं ते ती तोंडावर व्यक्त होते आणि मग माझं हे बोलून झालं आहे, अच्छा तुम्हाला वाईट वाटलं आहे, वाटू दे, अशा पद्धतीची ती व्यक्तिरेखा आहे. आणि अ, तेवढंच मी त्या कॅरेक्टरमध्ये घातलं आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा सीन्स येतात तेव्हा मी त्याच्यात प्रकर्षाने सरकॅझम घालते.
सिरियलच्या ऑफ टाईममध्ये तुम्ही कोणासोबत किंवा कोणत्या गोष्टींमध्ये टाईम स्पेंड करता?
मी मला एवढा वेळ नाही देत इथे शूटिंगला की मी सीनच्या अधेमध्ये कोणाशी अ, म- मजा मस्ती किंवा काही गप्पा मारू शकेन. पण अ, माझ्या अख्ख्या टीमबरोबर मी गप्पा मारते. अ, माझे जेवढे लाईट दादा आहेत, स्पॉट दादा आहेत, अ, सेटवरती जो आमचा क्रू आहे त्या सगळ्यांबरोबर मी गप्पा मारते. माझ्या सेटवर कोणी नवीन व्यक्ती आली तर मला लगेच कळतं, अ, कोणी सोडून गेलं तरी लगेच कळतं. सो चौबीस घंटा चौकन्ना रहती है मैं.
हं. तुम्ही सोशल मीडियावरही सध्या खूप ॲक्टिव्ह असतात.
हां.
तुम्ही नेहमी काही ना एक कमाल ना कमाल पोस्ट करत असतात, तर त्या पोस्टची सेंट्रल आयडिया ही नक्की काय?
सेंट्रल आयडिया एवढीच असते की जे मी आहे ते मी प्रेझेंट करत असते आणि अ, त्यात मी सगळंच तुम्हाला सांगत नसते. पण अ, मला असं वाटतं की सोशल मीडियावरती फक्त दुःखद गोष्टी अ, सांगण्यापेक्षा अ, चार आनंदाच्या गोष्टी किंवा तुमची स्माईल बघून जर समोरच्याला आनंद होत असेल तर तो आनंद द्यायला मला जास्त आवडतो. आणि जेव्हा केव्हा मी दुःखी होते तेव्हा मी तेही रिफ्लेक्ट करते माझ्या स्टोरीजमधून किंवा पोस्टमधून. पण मी नेहमी हे सांगते की त्याचं एक लिमिट असलं पाहिजे आणि ते लिमिट मी माझ्या अ, स्टोरीमध्ये पण ठेवते. आणि इन्स्टंटली एक वेगळी स्टोरी असते जी आधीच्या स्टोरीला अजिबात मेळ खात नसते. सो लाईफ ही अशीच असते आणि मी तशीच राहणं पसंत करते.
या सिरियलमध्ये आपल्याला प्रत्येक इमोशनचं एक कॅरेक्टर पाहायला मिळतं, पण खऱ्या आयुष्यात सेटवर काम करत असताना महिला मंडळचं एकमेकांसोबत असलेलं बॉन्ड कसं आहे?
हां. कमाल आहे. कारण अ, इथे ना सगळ्या अ, इथे कोणी असं बालिश नाही आहे की अ, याच्यावर जेलेसी आहे आणि मला हिचं हेच आवडलं, मला हिचं तेच आवडलं नाही वगैरे असं कोणीच नाही आहे. आम्हाला मुळात इकडे इतके सीन असतात ना की आम्हाला हे सगळं करायला वेळच मिळत नाही. आणि जेव्हा तुम्ही खूप बिझी असता ना तेव्हा या अशा वायफळ आणि फालतू गोष्टी करायला वेळ नाही मिळत.
सुट्ट्यांमध्ये फिरायला जाताना अशी कोणती प्लेस आहे जिथं जाऊन तुम्हाला नेहमी फ्रेश फील झाल्यासारखं वाटतं?
हम्म, मी फार अशी आउटगोईंग नाही आहे, पण अ, मला अ, समुद्रावर जायला आवडतं आणि मला असं समुद्रावर सगळ्यांसोबत जायला नाही आवडत. मला एकटीने जायला आवडतं, एकटीने शांत बसायला आवडतं. कारण मी सतत इतक्या गजबजाटामध्ये असते ना, मला शांत राहायला खूप आवडतं. तर मी बऱ्याचदा जर समुद्रावर जायला नाही मिळालं ना तर मी फॅनच्या समोर बसून राहते किंवा मी माझ्या घरी पुस्तक वाचते ज्याने मी एका वेगळ्या दुनियेत जाते. सो कधी कधी तुम्हाला घराबाहेर पडणंच गरजेचं नसतं, तर इथून बाहेर पडणं गरजेचं असतं आणि ते मी करत असते.
एखादी भूमिका मिळण्यासाठी एक पॉइंट लागतो, जेव्हा कलाकार म्हणून आपण म्हणतो की आता हे कॅरेक्टर मला मिळालंय, ती मोमेंट कोणती?
हं. अ, मला वाटतं ती मोमेंट तुमची कधीच नसते. जो रोल मिळतो ना तो रोल त्या मोमेंटपर्यंत न्यायचा असतो असं मला वाटतं. कारण या आधी जेवढ्या भूमिका केल्या आहेत तेव्हा हिस्टॉरिकल असू दे नाहीतर आत्ताचं हे मॉडर्न कॅरेक्टर असू दे, मी दोन कॅरेक्टर्सना मिक्स नाही करत किंवा ते कॅरेक्टर परफॉर्म केल्यानंतर त्याचं बॅगेज घेऊन मी दुसऱ्या कॅरेक्टरमध्ये कधीच एंटर नाही करत. सो प्रत्येक कॅरेक्टर एक मला ने नवीन सुरुवात करायला लावतो आणि एक नवीन काय एक्झाम्पल किंवा एक नवीन एफर्ट्स घ्यायला लावतो. सो एक एक्झाम्पल मी सेट करण्याचा प्रयत्न करते माझ्या प्रत्येक कॅरेक्टरमधून आणि खूप एफर्ट्स घेते प्रत्येक कॅरेक्टरसाठी. That's it.
चित्रपट, मालिका आणि नाटक या तिघांमधून सर्वात जास्त कोणत्या माध्यमामध्ये काम करायला आवडतं?
सगळ्याच, कारण प्रत्येक माध्यमात ॲक्टिंग हा मध्यबिंदू आहे. Similar part is acting. So सगळ्या ह्याच्यात अभिनय करायचाच असतो, फक्त त्याचे प्रमाण खालीवर असतात आणि ते हँडल करायचं असतं. पण मला ते तिन्ही भाग करायला आवडतात. फिल्ममध्येही करायला आवडतं, ॲड्समध्येही, नाटकामध्येही आणि सिरियलमध्येही. सिरियलमध्ये खूप इम्प्रॉम्प्ट कधी कधी सीन चालू असताना परफॉर्म करावं लागतं. नाटकातही ऑडियन्सच्या रिॲक्शनवरती कधी कधी तुम्ही आणखीन उत्स्फूर्तपणे काहीतरी परफॉर्म करतात, ती एक वेगळी मजा असते. फिल्ममध्ये प्रिसाइजली सगळं ठरवून करावं लागतं. तर मला या सगळ्या प्रोसेस आवडतात.
आयुष्यात जिंकलेलं पहिलं प्राईज?
हां, केवढा कठीण प्रश्न विचारलास रे मला. डायरेक्ट टू एकदम थांब, let me think. आयुष्यात मिळालेलं पहिलं बक्षीस माझ्या आठवणीत असलेलं माझं पहिलं बक्षीस आहे, मी माझ्या आजोबांकडे राहायचे आणि तेव्हा ना तिथे काही डान्सचे प्रोग्राम वगैरे व्हायचे आणि आंटी म्हणून तिथे एक होत्या, तर त्या ना लहान मुलांचे डान्सेस बसवायचे आणि त्यावेळेला मला पहिल्यांदा डान्ससाठी बक्षीस मिळालं होतं. सो ते माझ्या लक्षात आहे. आणि शाळेमध्ये शाळेमध्ये मला शाळेची एक एक आठवण ही आहे की शाळेत ना आमच्या मनीषाबाई होत्या, मनीषा शिर्के. त्यांनी माझ्या आईबाबांना सांगितलं होतं, तुमची मुलगी आहे ना ती साधारण नाही आहे, त्यामुळे ती जे काही करते ना ते तिला करू द्या, तिला कधीच अडवू नका, कारण तुम्हाला नाही माहिती ती किती एक्स्ट्राऑर्डिनरी आहे. आम्ही सगळे तिच्याकडून खूपदा इन्स्पायर होत असतो. तर तिच्यातलं टॅलेंट बघा, फक्त मार्क्स तुमच्या मुलाचं भविष्य घडवत नसतात, तर एक वेगळं टॅलेंट प्रत्येक मूल घेऊन येतं आणि ते त्याला जोपासायला द्या. हे माझ्या टीचरने जेव्हा माझ्या आईबाबांना सांगितलं ना तेव्हा ते मी माझ्यासाठी ॲज अ गिफ्ट म्हणून मला वाटलं होतं की ते माझं एक पहिलं टीचरकडून मिळालेलं गिफ्ट आहे.
आणि शेवटचा प्रश्न, प्रेमातली मैत्री आणि मैत्रीतलं प्रेम याचा एक अनुभव.
प्रेमातली मैत्री, मैत्रीतलं प्रेम. प्रेमात मैत्री असेल तर प्रेम जास्त वेळ टिकून राहतं. कारण कधी कधी काय होतं ना, तुमच्यात भांडणं होतात, तुमच्यात रुसवे फुगवे होतात, पण मैत्री टिकून असेल ना तर हेवेदावे कमी होतात आणि जे आहे ना ते तोंडावर एकमेकांना बोललं जातं आणि त्याचं वाईटही नाही मानलं जात. त्यामुळे मैत्री ही आधी असलीच पाहिजे कुठल्याही नात्यात. म्हणजे आई आणि मुलीच्या नात्यातही मैत्री असली पाहिजे आणि नवरा बायकोच्या नात्यातही असली पाहिजे आणि प्रियकर प्रेयसीच्या नात्यातही मैत्री असायलाच हवी.
प्रेक्षकांसाठी निरोप.
एवढंच म्हणेन की या मालिकेतून तुम्हाला हे कळेल की आयुष्यात संकटं खूप असतात, पण त्याला सामोरं जाऊनही आपल्या व्यक्तींसाठी, आपल्या स्वतःसाठी उभं राहता तुम्हाला आलं पाहिजे. त्यामुळे तुझी माझी म्हणजेच तुमची आणि तुमच्या तत्वांची आणि तुमच्या मोराल्सची, तुमच्या डिसिप्लिनची मैत्री ही कायम राहिली पाहिजे. त्यामुळे तुझी आणि माझी जोडी ही जमलीच पाहिजे.
धन्यवाद.
Thank you.